आज राजीव गांधींची, स्वर्गीय राजीव गांधींची जयंती आणि तो दिवस आपण अनेक वर्षापासून सद्भावना दिवस म्हणून साजरा करतो आणि सकाळी सगळेजण एकत्र येऊन प्रतिज्ञा करतात. मी एक प्रतिज्ञा त्या ठिकाणी वाचतो, माझ्यानंतर आपण तशा पद्धतीनं प्रतिज्ञा म्हणावी अशी माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे. मी अशी प्रतिज्ञा करतो की मी जात, वंश, धर्म, प्रदेश किंवा भाषा विषय भेद न करता सर्व भारतीय जनतेचे भावनिक ऐक्य आणि सामंजस्य यासाठी काम करेन. मी आणखी अशी प्रतिज्ञा करतो की आमच्यामधील सर्व प्रकारचे मतभेद मी हिंसाचाराचा अवलंब न करता विचार विनिमय करून व संविधानिक मार्गाने सोडवीन. धन्यवाद.